नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Santosh Boddewar आपलं <clears throat> स्वागत करत आहो विद्या कोचिंग क्लासेसमध्ये. पहा, हा tet चा पेपर झालता. जर तुम्ही सुरुवातीपासूनच जर अभ्यास केला तर तुम्हाला याचे उत्तर लगेच येतील. हा आमचे विद्यार्थी आहेत पाचवी चौथीचे, जे की Shreya Pariksheचा चांगला अभ्यास करतात. त्यांनी त्यांना मी दाखवला इथे पेपर tet चे काही प्रश्न पाहू त्यांचे त्यांच्या अभ्यासक्रमामधले. तर इथं जर कोणता प्रश्न, हा प्रश्न नव्हता चौथीला, इथलचा कोणता होता रे? हां, सहसंबंध ओळखा हा आपल्या तिसरीला पण, चौथीला पण आहे, तिसरीला पण आहे, पाचवीला पण आहे Shreya Pariksheमध्ये. इथं घुबडाचा हुंकार, तर हंसाचा काय आहे रे? हंसाचा काय ते कलरव.
कलरव.
ठीक आहे, पाठच आहे त्यांना सगळं. ठीक आहे, त्यांना सगळं. <clears throat> त्याच्यानंतर जर पाहिला तर Shreya Pariksheमध्ये जर अभ्यासामध्ये येतो तर इथे हा प्रश्न नाही. हा कद्रू समानार्थी विरुद्धार्थी त्यांना Shreya Pariksheमध्ये करून घेतात. तर इथे कद्रू या शब्दाचा काय सांगितला विरुद्धार्थी शब्द कोणता आहे?
उदास. उदास.
उदार.
उदार. उदार उत्तर आहे. ठीक आहे, मला पण नाही माहीत असणार, पण त्यांना लगेच पाठ आहे. मी गणिताचा अभ्यास घेतो त्याच्यामुळे गणिताचा मला माहीत आहे. त्याच्यानंतर तुम्ही <clears throat> इथे जर पाहिला अजून एक कोणता प्रश्न होता इथे बघा, शुद्ध शब्द ओळख करायचा होता आहे की नाही. इथं शुद्ध शब्द कोणता, हे त्वेषचा समानार्थी पण येतात त्यांना. हा त्वेषचा समानार्थी शब्द कोणता आहे?
आवेश.
आवेश.
आवेश. इथं आवेश आहे पहा, इथं आवेश. त्याच्यानंतर पुढचा जो प्रश्न विचारला आपण शुद्ध शब्द, याच्यातला शुद्ध शब्द येतो का तुम्हाला?
निष्क्रिय.
निष्क्रिय.
कोणता? निष्क्रिय.
हे.
हा तीन नंबरचा निष्क्रिय हा शब्द त्यांचं उत्तर आहे. ठीक आहे, अशा प्रकारे त्यांनी त्यां ते आतापासूनच जर तयारी केली तुम्ही तर पुढे येणाऱ्या परीक्षा तुम्हाला नक्कीच सोप्या जाणार आहेत. गणिताचं पाहू त्यांना काय येतं का. त्याच्या पुढचा जर आपण पाहिला इथे, ठीक आहे, इथे कोणता येऊ शकतो त्यांना, तर इथं जर त्यांना स्त्रीलिंगी, पुरुषलिंगी आणि नपुसलिंगीचा चांगलाच अभ्यास झालेला राहतं. तर याच्यातला विचार होता, लक्ष्मीबाईवर एका एका मागो एक अनेक संकटे आली, तर लिंग विचारलं होतं. तर संकटे हे कोणतं आहे रे?
नपुसकलिंग.
नपुसलिंग.
नपुसलिंग आहे. ठीक आहे, आणि इकडे काही आहे का विसंगत नाम नाही, <clears throat> वारा वाचा. ठीक आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर कोणता तत्सम नाही, यांचे हे उत्तर येणार नाही. कवितेवर आधारित त्यांनी बरेचसे दहा मार्क तर त्यांनी सोडवले आहेत. ओके, उत्तर आणि करेक्ट दहापैकी दहा मार्क. इंग्लिश त्यांना काही येणार नाही, ठीक आहे, कारण त्यांना आपलं मराठी सेमीचे विद्यार्थी असल्यामुळं त्यांना इंग्लिशचं तेवढं डिटेलमध्ये नाही आहे. तरी पण इंग्लिशचे समानार्थी विरुद्धार्थी त्यांचं बरंचसं आपण वाचन करून घेतलेलं आहे, पाठांतर करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर गणिताचे मी त्यांना दाखवले होते प्रश्न, तर त्यांनी मला उत्तर करून दाखवले. ठीक आहे, काही काही प्रश्नाचे, तर कोणत्या प्रश्नाचे उत्तर करून दाखवले मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, <clears throat> इथं समान नोटाचं असं असे प्रश्न भरपूर राहतात.
त्याच्यानंतर मग त्यांनी मला हा प्रश्नाचं उत्तर बरोबर करून दाखवलं. त्याच्यानंतर सहमूळ जोडमूळ वेळ लागला पण त्यांनी करून दाखवलं उत्तर. ठीक आहे. जोडमूळ आणि सहमूळ आपल्याला खूप त्याच्यावर आधारित प्रश्न राहते. हे तर आलेखाचा करता भरपूर प्रश्न सोपा होता. त्यांनी हा पण प्रश्न मला करून दाखवले याचे उत्तर. ठीक आहे. त्यांनी म्हणे एवढा सोपा प्रश्न कसा काय सर, आम्ही तर सहजच सॉल्व करतो. तर हा पण प्रश्न करून दाखवला, ह्या पण प्रश्नाचं उत्तर तर तुम्हाला माहीतच आहे की किती प्रश्न सोपे आलेले होते. त्याच्यानंतर त्यांनी मला त्यांना येणाऱ्या प्रश्नापैकी हे लहानात लहान आणि मोठ्यात मोठी ह्या संख्येचं उत्तर मला त्यांनी करून दाखवलं. ठीक आहे. ह्याचं पण उत्तर त्यांना आलं. म्हणजे जवळजवळ त्यांना एक वीस मार्काच्या आसपास तरी त्यांना सतरा ते अठरा मार्क त्यांनी मला सोडवून दाखवले. ठीक आहे. तर <clears throat> अजून कोणता सोडून दाखवला रे याच्यातला? हे बघा, शेकडीवारीवरचा येते त्यांना थोडंसं चुकीचं झालं होतं. तर विभाजकाचा त्यांनी केलं होतं, हे की नाही? विभाजकाचं केलं होतं ना रे? हां, चला. त्याच्यानंतर ह्या प्रश्नाचं उत्तर केलं होतं त्यांनी, भागाकार करायचा होता स साधा सिंपल. ह्या प्रश्नाचं उत्तर केलं होतं. हा किती वेळ लागला, हा नवोदयला आणि श्रेया परीक्षेला भरपूर वेळेस विचारला जातो. ठीक आहे. त्याच्यानंतर त्यांनी हा प्रश्न केला होता, थोडासा व्यवस्थित त्यांनी हे करून पर्यायावरून उत्तर काढलं होतं.
सोपा.
याच्यातले होते की नाही सोपे? पहा, मी परिसर अभ्यासाचा जरी विचारले यांना तर बरेचसे प्रश्न येतील. इंग्लिशचे पण प्रश्न त्यांना समानार्थी विरुद्धार्थाचे बरेचसे प्रश्न येतील. ठीक आहे. तर अशा प्रकारे प्रश्न पे आतापासून जर तुम्ही तयारी केली, Shreya Pariksha, नवोदय परीक्षा घेत राहिल्या, स्कॉलरशिपच्या परीक्षा ते घेत राहिलं तर काय होईल तुमचं की तुम्हाला जे पण परीक्षा राहतील स्पर्धा परीक्षेवर आधारित ते तुम्हाला पुढं फ्युचरमध्ये जाऊन फार सोपं जाणार आहे. त्याच्यामुळं आतापासूनच तुम्ही जर तुम्हाला नोकरीची वगैरे तयारी करायची असेल किंवा जे पण नोकरीवाले जे विद्यार्थी आहेत जे तयारी करतात त्यांनी पाचवी चौथी ते सातवीपर्यंतचे सर्व पुस्तकं जर तुम्ही श्रेया परीक्षेचे वगैरे वाचून काढले आणि आठवी नववी दहावीचा अभ्यास केला तर नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये बेनिफिट होईल. जसं की आमचे विद्यार्थी पण सहज सॉल्व्ह करू शकतात. तसं पण तुम्हाला मेहनत करावं लागेल, अभ्यास करावा लागेल आणि हे प्र पुस्तकच तुम्ही वाचा, याच्यातून भरपूर काही येते. बाकी तर पुस्तक वाचायचेच आहे, पण पाया जर पक्का असेल तरच तुम्हाला पुढचे प्रश्न येतील, नाही तर तुम्हाला बरेचसे प्रश्न असे आहेत की जे राहतात सोपे पण आपल्याला माहिती नसतो, बेस माहीत नव्हतो, अवघड अवघड प्रश्न येतात पण सोपे सोपे छोट्या छोट्या गोष्टी विचारल्या राहतात परीक्षेमध्ये. त्या छोट्या छोट्या गोष्टीचा बारीक सारीक गोष्टीचा अभ्यास करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल की छोट्या छोटे पुस्तकच वाचून काढावं लागेल आणि त्याच्यातूनच तुम्हाला काय होईल, मार्ग निघेल. ठीक आहे. आता सध्याच्याला एवढंच. आपले व्हिडिओ पाहत जा, आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर मा बेसिक वगैरे घेतल्या जाईल. ठीक आहे. तर धन्यवाद.
या.